बहिणींनो, लाडक्या ताईंनो, आताची सर्वात मोठी बातमी समोर आलेली आहे बघा. आज राज्यातील सर्व महिलांना पीठ गिरणी मिळणार आहे बघा. संपूर्ण जी माहिती आहे या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला समजावून सांगणार आहे. तुम्हाला डॉक्युमेंट काय काय लागणार आहे संपूर्ण जी माहिती आहे या व्हिडिओमध्ये तुम्हाला समजावून सविस्तर सांगणार आहे. त्यामुळे सर्वांनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत कंटिन्यू पूर्ण बघायचा आहे बघा. सात हजार रुपये तुम्हाला पिठाची गिरणी मिळणार आहे, वाटप करणार आहे सरकार. परंतु त्यासाठी काही महत्त्वाचे कागदपत्र तुमच्याकडे असले आवश्यक आहे. रेशन कार्ड झालं, आधार कार्ड झालं आणि बघा तुम्हाला संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्यामुळे सर्वांनी हा व्हिडिओ पूर्ण बघायचा आहे, ठीक आहे. तसेच अर्ज कुठे करायचा काय संपूर्ण जी माहिती आहे ती या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला समजावून सांगणार आहे. त्यामुळे सर्वांनी हा व्हिडिओ पूर्ण बघायचा आहे आणि चॅनलवर नवीन असल्यास चॅनलला पटकन लाईक करा, शेअर करा, नवीन असल्यास पटकन सबस्क्राईब करा, ठीक आहे. तर व्हिडिओला सुरुवात करूया बघा. राज्य सरकारने बघा राज्य सरकारने ग्रामीण आणि शहरी महिलांना मोफत पीठ गिरणी योजना सुरू केली आहे. या योजनेत महिलांना घरबसल्या पीठ गिरणी चालवण्याची संधी मिळणार आहे. सरकारकडून ही गिरणी शंभर टक्के अनुदानावर दिली जा जाणार असल्यामुळे महिलांना आता स्वतःचे पैसे लागणार नाहीत. या योजनेमुळे महिलांना आता आर्थिक स्वावलंबन मिळेल आणि उत्पन्न वाढेल आणि घरबसल्या जे पीठ गिरणीचं काम आहे ते तुम्ही करू शकता बघा. घरबसल्या तुम्ही तुम्हाला की पीठ गिरणी चालवण्याची संधी मिळणार आहे आणि सरकारकडून ही गिरणी शंभर टक्के अनुदानावर दिली जाणार आहे बघा. आणि त्यामुळे महिलांना स्वतः पैसे लावावे लागणार नाहीत. या योजनेमुळे महिलांना आर्थिक स्वावलंबन मिळेल, उत्पन्न वाढेल आणि घरबसल्या व्यवसाय सुरू करण्याची संधी मिळेल. तर बघा आताच्या क्षणाची ही सर्वात मोठी बातमी आहे, सर्वात मोठी गुड न्यूज आहे बघा. तो अर्ज कुठे करायचा, काय करायचा, संपूर्ण जी माहिती आहे मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे बघा. तर तुम्हाला हा अर्ज कुठे करायचा आहे ते पण मी सांगतो बघा. ग्रामपंचायत, ठीक आहे, पुढे बघू शकता तुम्ही ग्रामपंचायत, पंचायत समिती. तर तुम्हाला इथं समजून सांगणार आहे मी, व्हिडिओ पूर्ण बघायचा आहे, व्हिडिओला स्किप करू नका बघा. तर अर्ज कुठे कुठे करायचा आहे तुम्हाला आणि तुम्हाला जो पीठगिरणीचा अर्ज आहे तुम्ही इथे बघू शकता. पंचायत समिती आहे, जिल्हा परिषद आहे किंवा सी एस ओ केंद्रावर तुम्ही अर्ज करू शकता बघा. ही मोठी बातमी आहे, त्यामुळे सर्वांनी व्हिडिओ पूर्ण बघायचा आहे, कंटिन्यू व्हिडिओ बघा. आज राज्यातील सर्व महिलांना पीठगिरणी सात हजार रुपये वाटप, म्हणजे सात हजार रुपयाची जी पीठगिरणी ती वाटप सुरू आहे. त्यासाठी काही कागदपत्रे तुमच्याकडे तुम्हाला मी सांगितलं अगोदर काय काय तुम्हाला डॉक्युमेंट लागणार आहे काय नाही. तर बघा ही मोठी अपडेट आहे, सर्वात मोठी नवीन अपडेट आहे, त्यामुळे सर्वांनी व्हिडिओ पूर्ण बघायचा आहे, कंटिन्यू व्हिडिओ पूर्ण बघा, ठीक आहे. शंभर टक्के अनुदानावर तुम्हाला ही पीठगिरणी दिली जाणार आहे आणि ही आताच्या क्षणाची मोठी आणि नवीन अपडेट आहे. त्यामुळे महिलांना घरी बसून व्यवसायसुद्धा करता येईल आणि त्यांना स्वतःचा जो आहे तो घरच्या घरी व्यवसाय आणि पोट पाण्याचा प्रश्नसुद्धा इथं सॉल्व्ह करता येईल. शंभर टक्के अनुदानावर तुम्हाला ही पीठ गिरणी दिली जाणार आहे.
आणि ही आताच्या क्षणाची मोठी अपडेट आहे, सर्वात मोठी गुड न्यूज आहे लाडक्या बहिणींसाठी. बघा, त्यामुळे आता महिलांना स्वतः पैसे द्यावे लागणार आहेत, लागणार नाहीत. या योजनेमुळे महिलांना आता, अ, स्वावलंबन मिळणार आहे आणि उत्पन्नसुद्धा वाढणार आहे. तसेच तुम्हाला सांगतो मी आता शंभर टक्के तुम्हाला अनुदानावर आणि तुम्हाला सांगितलं मी तुम्हाला डॉक्युमेंट काय काय लागणार आहे, ठीक आहे, आणि तुम्हाला अर्ज कुठे करायचा आहे ते पण मी तुम्हाला सांगितलेलं आहे. आता, आता ज्याला काही शंका असेल तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारू शकता. तर तुमच्याकडे आधार कार्ड, पॅन कार्ड असणं आवश्यक आहे, ठीक आहे. तर ही मोठी अपडेट आणि सर्वात मोठी, अ, आनंदाची बातमी आहे. तसेच लाडक्या बहिणींना बघा, लाडक्या ताईंना, लाडक्या बहिणींना लवकरच तीन हजार रुपयेसुद्धा वाटप होणार आहेत. स्वतः मंत्री आदितीताई तटकरे यांनी मोठी माहिती दिलेली आहे की लवकरच लाडक्या बहिणींच्या खात्यात तीन हजार रुपये आम्ही जमा करणार आहोत. बघा, सर्वीकडे, अ, चर्चा सुरू आहे. आता मंत्री यांनी सांगितलं की ऑगस्ट जो हप्ता आहे तो थांबलेला आहे, ऑगस्ट महिन्याचा हप्ता आता थांबलेला आहे, अजूनपर्यंत लाडक्या बहिणींना पैसे मिळालेले नाही. बघा, ऑगस्ट प्लस सप्टेंबर तुम्हाला ऑगस्ट प्लस सप्टेंबर तुम्हाला हे पैसे खात्यामध्ये तीन हजार रुपये जमा होऊ शकतात कोणत्याही क्षणी. तर आताच्या क्षणाची मोठी अपडेट आहे, सर्वात मोठी ब्रेकिंग न्यूज आहे, सर्वात मोठी नवीन अपडेट आहे बघा लाडक्या बहिणींना. तसेच आता बाकी जिल्ह्यांमध्ये सुद्धा पैसे जमा व्हायला सुरुवात झालेली आहे. तर तुम्हाला कमेंट बॉक्समध्ये तुम्ही नक्की सांगा ताईंनो की तुम्हाला या जिल्ह्यामध्ये पैसे आलेले आहेत आणि तुम्ही नक्की सांगा की या जिल्ह्यामधून बोलत आहात. बघा, म्हणजे तुम्हाला शंभर टक्के जे पैसे आहेत ते मिळालेले आहेत लाडकी बहीण योजनेचे. आणि कोणत्या कोणत्या जिल्ह्यांमध्ये अजूनपर्यंत पैसे आलेले नाहीत त्यांनी पण कमेंट बॉक्समध्ये नाही म्हणून पाठवा. तर आताच्या क्षणाची मोठी बातमी आहे, सर्वात मोठी गुड न्यूज आहे, त्यामुळे व्हिडिओ पूर्ण बघत चला. चॅनलवर नवीन असल्यास चॅनलला लाईक करा, शेअर करा, नवीन असल्यास पटकन सबस्क्राईब करा. तर मोठी गुड न्यूज आहे, सर्वात मोठी आनंदाची अपडेट आहे, त्यामुळे व्हिडिओ पूर्ण बघायचे आहेत, व्हिडिओला स्किप करू नका. अतिशय महत्त्वाची आणि मोठी बातमी आहे, सर्वात मोठी गुड न्यूज आहे. बघा, सर्वात मोठी बिग बिग अपडेट आहे लाडक्या ताईंसाठी, लाडक्या बहिणींसाठी. स्वतः आदिती तटकरे मॅडम यांनी घोषणा केली आहे की लवकरच लाडक्या बहिणींना आम्ही तीन हजार रुपये जमा केलेले आहेत आणि लवकरच तुमच्या तुम्हाला जे डी बी टीद्वारे खात्यामध्ये जमा होणार आहे. त्यामुळे कोणत्याही क्षणी तुम्हाला हे पैसे मिळू शकतात आणि ही आताची मोठी अपडेट आहे, सर्वात मोठी गुड न्यूज आहे. पुढे बघा लाडक्या ताईंनो, तसेच बघा लाडक्या ताईंनो, महाराष्ट्र सरकारच्या लाडकी बहीण योजनेचा ऑगस्ट महिन्याचा हप्ता अद्याप लाभार्थ्यांना मिळाला नसल्याने महिलांमध्ये संभ्रमाचे वातावरण आहे आणि सप्टेंबर महिना सुरू होऊन ही पाच सहा दिवस उलटलेले आहेत, तरी पण हप्ता जमा झालेला नाही. तर सर्वात मोठी बातमी आहे, त्यामुळे सर्वांनी व्हिडिओ पूर्ण बघायचा आहे. बघा, महिला व बालविकास मंत्री आदितीताई तटकरे यांनी सांगितले आहे की ऑगस्ट हप्ता लवकरच खात्यामध्ये जमा केला जाणार आहे. महायुती सरकार बघा, महायुतीचं सरकार ही योजना यशस्वीपणे सुरू ठेवण्यास कटिबद्ध असल्याचे त्यांनी स्पष्ट केलेले आहे. बघा, तसेच पुढे बघा, ही जी योजना आहे, लाडकी बहीण योजना जी आहे, यशस्वीपणे सुरू ठेवण्यासाठी महायुती सरकार पूर्णपणे कटिबद्ध आहे असेही त्यांनी नमूद केलेले आहे. आणि या योजनेच्या माध्यमातून महिलांना आर्थिकदृष्ट्या सक्षम करण्याचा सरकारचा मानस आहे आणि त्यासाठी सर्वतोपरी प्रयत्न सुरू आहेत. बघा, सर्वीकडे प्रयत्न सुरू झालेले आहेत. त्यामुळे सर्वात मोठी बातमी आहे लाडक्या ताईंसाठी, लाडक्या बहिणींसाठी. त्यामुळे व्हिडिओ पूर्ण बघायचे आहेत. बघा, तुम्हाला लवकरच डायरेक्ट तीन हजार रुपये मिळणार आहेत. त्यामुळे लाडक्या ताईंनो चिंता करू नका, काळजी करू नका. कोणत्याही क्षणी तुम्हाला हे पैसे खात्यामध्ये मिळू शकतात. आताच्या क्षणाची ही सर्वात मोठी बातमी आहे. बघा, सव्वीस लाख ज्या महिला आहेत त्या अपात्र झालेल्या आहेत. सव्वीस लाख महिला अपात्र झालेल्या आहेत. त्यामुळे छाननी प्रक्रिया मोठ्या युद्धपातळीवर सुरू आहे. तर यामध्ये कोणत्या महिलांनी कशा प्रकारे फॉर्म भरलेले होते, पुरुषांनीसुद्धा फॉर्म भरलेले होते, त्यामध्ये कोणत्या प्रकारे कशा प्रकारे त्यांनी अपात्र झालेले आहेत, त्यांच्यावर आता ज्या महिला अपात्र त्यांनीसुद्धा फॉर्म भरलेले होते. आणि अशा प्रकारे ही सर्वात मोठी बातमी आहे. त्यामुळे व्हिडिओ पूर्ण बघत चला. चॅनलवर नवीन असल्यास चॅनलला पटकन सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. नवीन असल्यास पटकन सबस्क्राईब करा, कारण लाडकी बहीण योजनेसंदर्भात तुम्हाला आपल्या चॅनलवर लेटेस्ट अपडेट आणि नवीन माहिती, सर्वात नवीन आणि लेटेस्ट माहिती आपल्या चॅनलवर तुम्हाला पाहायला मिळत असते. त्यामुळे आपले व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पूर्ण बघत चला. चॅनलवर नवीन असल्यास चॅनलला लाईक करा, शेअर करा, नवीन असल्यास पटकन सबस्क्राईब करा. तर अशा प्रकारे ही सर्वात मोठी खुशखबर आहे, सर्वात मोठी आनंदाची बातमी आहे लाडक्या ताईंसाठी, लाडक्या बहिणींसाठी. त्यामुळे सर्व महिला ज्या आहेत त्या खुश झालेल्या आहेत. त्यांच्या खात्यामध्ये हे पेमेंट जमा होणार आहे लवकरात लवकर. स्वतः आदिती तटकरे मॅडम यांनी सांगितले की लवकरच तुम्हाला जे पेमेंट आहे लाडकी बहीण योजनेचे पंधरा पंधराशे करून तुम्हाला टोटल तीन हजारसुद्धा जमा होऊ शकतात. आणि ही आताच्या क्षणाची मोठी अपडेट आहे, सर्वात मोठी गुड न्यूज आहे. लाडक्या बहिणी खुश झालेल्या आहेत. तर बघा लाडक्या ताईंनो, जर तुम्हाला काही शंका असेल तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारू शकता. असेच नवनवीन व्हिडिओ लेटेस्ट माहिती बघण्यासाठी तुम्ही आपल्या चॅनलला पटकन सबस्क्राईब करा आणि शेजारील घंटीच्या बेल आयकॉनला प्रेस करा. तर ताईंनो, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन माहिती, नवीन अपडेट्स. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल खूप खूप मनापासून धन्यवाद.